नमस्कार मित्रांनो, आलोय बघा कपडे घ्यायला, पण काय कपडे पसंत पडत नाही ते.
कायच पसंत पडत नाही.
मग अख्खं दुकानच घेऊन जाऊया की, दररोज आपला एक एक वापरायला होईल.
आता दुकान जरी नेलं तर त्याचं पैसे पैसे कोणी भरायचं?
आणि मला फक्त एवढं कापड पसंत पडलंय बरं का, मी अडीच मीटर कापड घेतलंय. तिला म्हणलं अजून पण कापडच घेऊया एक, शिवलेले कपडे व्यवस्थित होते ते. कारण कसं होतंय, ही शर्ट रेडीमेड घेतलेलं पोटात बसत नाही.
पोट कमी करायचं ना मग, डायटिंगवर आहे ना तुम्ही.
डायटिंग डायटिंग मारा की डायटिंग नंतर तुम्ही नुसतं
जरा एक कापड कसं आहे बरोबर वेगळं आहे जरा.
एकदम मऊ आहे. काय बिल दाखवते एम आर पी होय, असू दे. पसंत आहे का ते?
अहो घालणार आ तसं नाही चालत चालत.
काळा कलर तेवढा नको भाऊ,
व्हाईट कलर चालत नाही. व्हाईटच म्हणते तिला मग त्याला काय म्हणते काय मग ब्लॅक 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 काय आपल्याला तसलं कळत नाही.
व्हाईट पांढरा आला, ब्लॅक म्हणल्यावर काळा आला.
पण ही बघा मला आवडलंय, मग तुम्हाला आवडलंय का नाही ते सांगते काय दादा. अजून बघूया, अजून पण कपडे आणायला सुद्धा पळ पळ आणावं लागतंय. हो नको म्हणते ते कपडे, काय करायचं आहे कपडे, कपड्याचा ढीग लागलाय घरात. चला म्हणलं अहो या करता तर घ्या.
काय करायचं हो, कपडे धुणारच नाही.
हम्म
कपडे नेऊन काय करायचं, धुणारे पाहिजे का नको?
धुणारी खंबीर आहे, तुम्ही काय लागलाय घ्यायला?
पहिले इथनं ह्याच्याच पसंतीनं पांढरं व्हाईट दोन शर्ट नेलं,
ती दादा हसते तर धुणारी खंबीर आहे म्हणल्यावर हसते तर
ते तसंच पडले. काय नाही, एक नाही दोन दोन झाले, कपड्याचा नुसता बोत्यारा होतोय.
बघा
नको, मला पसंतच नाही ते.
मेहंदी कलर आहे नाही. मग आता एवढे कपडे टाकले तरी तुम्हाला पसंत नाही, मग आता दाखवायचे काय किती कपडे? ही ही आहे का?
जे तुला पसंत पडेल ते.
ही पसंत आहे का?
ही मला पसंत आहे, पण ही तुला पसंत नाही.
मग मला नाही. जरा चांगला कलर टाका की, असा फ्रेश फ्रेश कलर टाका की. हा फ्रेश फ्रेश कलर पाहिजे जरा,
कपडे असे एकदम कलर कसा चकाकीचा पाहिजे.
एकदम चकाट पैकी आहे का नाही?
हां, कपडे घातल्यावर एकदम मस्त दिसलं पाहिजे माणूस असा.
काय जरा कलर एकदम
चौकडा असलं घ्यायचं म्हटलं की ह्याला पसंत पडत नाही ती. आपले जुने ह्याच्यासारखी प्लेन कपडे पाहिजे ती. मग हीच तिथं ठेवलाय ना.
हा नग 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 लाल नग
लाल असू दे, लाल चांगला आहे उलट.
काय ही लाल ती लाल सगळं सारखंच करायचं आहे कसं असतं तुम्ही? हा जरा बदलून काय तर घ्या की, सगळं लाल लाल काय करायचं
बरं आता तू किती काढलेत? ए बास बाया, दाखवू नको, बास झालं.
दादा? बस भया हा बा, ही घेता का ही घेता का ही घेता बघा
आता हे तिन्हीमध्ये कुठला चॉईस करायचा? हा चॉईस करायचा की ही चॉईस करायचा का हा चॉईस करायचा?
का ह्या का ही
एक हा बघा.
नको बाया तसलं.
अहो जरा बदलून बदलून पण जरा घाला. इथं घालून बघा तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही, आहे का नाही? घालून बघितल्याशिवाय कसं कळणार बघा ती दादा काय सांगते.
ते दादाला सांगून दादाचं काम आहे, एक शर्ट खपवायचा म्हणजे त्यांना ती लय जोखमदारीचं काम आहे.
तसं नाही, जोखमदारीचं एवढा ढीक नीट ठेवायचा म्हणजे हे काय साधं सुद्धा काम नाही.
हां,
हा जोक आहे का ती दादा काय म्हणतात बघा, मालक जोक आहे का म्हणतात.
त्या मालकांना काय नाही हो, जेवढं नेचाल तेवढं बरंच आहे.
<laughs>
ठेवून जावा म्हणताय का एखादं, घेऊनच जावा. हां, पण दहा वीस रुपये डिस्काउंट द्या म्हणल्यावर नाही, फिक्स रेट आहे इथं.
देतात की हो. हा जमून देतात की, जमून दिल्याशिवाय येतोय का आपण? आपल्याला कपड्याची क्वालिटी पण आवडते या.
एवढं बघण्यापेक्षा मला ती बरा वाटतोय, तेच घे.
हा का बघा परत घरी गेल्यावर म्हणू नका तुझ्या पसंतीनंच घेतलं, असंच झालं तसंच झालं.
हम्म.
तर बघा की घेतलाय शर्ट. आ पसंत आहे का? घरी गेल्यावर म्हणा ना तुझ्याच पसंतीने घेतला ना, असंच झालं तसंच झालं.
नाही चांगला आहे पण घालून दाखव की कसा बसतोय बघू तिथं.
मला काय करायचंय हो, तुम्हाला घेतलाय मला काय करायचंय? पण ज्याची करावं माया ते काय उपयोगच नाही बघा. नको म्हणत होता चला म्हणलं अहो माझ्यातर्फे एक ड्रेस तुम्हाला आज चला. त्या ड्रेस घेण्याचं घेण्यामागचं पण एक कारण आहे बरं का आज, पण ते आता तुम्हाला घरी गेल्यानंतर ना निवांत सांगेन काय कारण आहे काय नाही.
की मला शर्ट लयच मोठा होतोय, लयच.
होतोय काय लयच मोठं होतो ते अहो खरंच. आ
एल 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 एल
बरं झालं भेटतोच उघडला.
नाही होत का?
आ होत नाही, होत नाही.
नाही होत. घालून बघा.
हा घालून बघ.
द्या मला बाई, उघडून दिलं लगेच.
हा
घालून बघा. मागल्या वेळेस बी तुमच्यातनं असं नेले मोठे रामा डांगाळे कपडे कट करून आणावं लागली टेलर कोंड.
<laughs>
आता माझं वय वाढतं नाही, आता उतरतं झालं.
एवढा ढीग लावला अहो, एक शर्ट घेतला आणि तुम्ही ढीग केवढा लावलाय बघा बरी. आता बघूया बसतोय का नाही दाजीला शर्ट.
जाऊ द्या जाऊ द्या.
नाही पोतच घेऊया आपण ह्याच्यापेक्षा. ह्याच्यात बारदा फिरता नाही बघ, हात पीत घालून त्यात जाऊ.
अहो बघा <laughs> लयच.
मकजा नाही तर आपल्या हरभऱ्या बांधाला असं बुजगावून उभा कर, तुला बरं वाटेल.
<laughs> अहो घ्या की तुम्हाला जे
मध्ये ती टी शर्ट घेतला तसला पूर्ण गुडघ्यापर्यंत जायचा. तू कपडे घ्यायला होती काय करते
<laughs> घ्या घ्या दुसरा घ्या.
काय घ्या घ्या हे बुजगावण्यापेक्षा बेकार झालं.
कट करायचा कट करायचा काय होत नाही.
अगं कट कुठपर्यंत करते?
कट केल्यानंतर ना भारी वाटतं शर्ट. कट करूया काय <laughs> ही करूया घे, कमी करूया घे. अवघा टाकला अवघा इथं, अवघा ती काढा
थांबा, थांबा, ते काढा ते काढा.
तिकडं दाखवा त्यांना.
एम देवा दे एम दे.
हे बघा,
हा आता मगाशी कसं टाकलं नाही, आता कसं टाकायला लागलं.
साईज वेगळी आहे ते.
हा ही बघा बरं आता कलर कसा आहे.
आता मन सही आहे.
कलर जरा चांगलं टाकाय की, का त्रास होतोय टाकायला सांगा बरं कपडे.
नाही नाही ते आमचं कामच आहे.
आ अहो तुमचं काम हाय बरोबर आहे, पण आम्हाला पसंत पडना ना, काय करायचं सांगा बरं. वा पोता काढा, तेव्हा इथं टाकला एक अजून. आता फ्रेश फ्रेश कलर यायला लागले तेव्हा का एकदम.
मी अगोदरच बघितल्यावर सांगितलं होतं हे पोत आहे म्हणून नको. मी कपड्याला नाव ठेवत नाही बरं, पण माझ्या मागचं कपडे नाही,
बरं असू द्या की, कापड नाही कपडे नाही तुमच्या मापचं,
कपडं ही माझ्या मागचं नाही. तुम्ही इथे या दुकानात आणली मला पोतीच घ्यायला होता.
तुमचे तुमचे मापच वेगळं आहे.
माप तुमचं वेगळं आहे म्हणते ती. व बघा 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 लय उशीर झालाय. हा
फक्त येऊन जाऊन आतापर्यंत यांच्यातून कपडे नेलेले, ही टी शर्ट तेवढा मला चांगला लागलाय बघा. कुठं जाय तिथं हेच असतोय सारखं.
त्यांना लय आवडतो या. बघा ही बघा ही ही बघा, नको ती ही नको. हम्म. ही आणि नाहीतर ही, तर ही दोन पैकी कोणचं पण बघा.
कुठलं काढू बुवा?
एल एक्स एल आहे काय, एल चाळीस आहे, मग ही बी एल चाळीसच असणार आहे.
नाही नाही, आत्ता दिलं ते एम आहे.
ही दिलंय की आता बघा इथं, ही दिलेत आता.
हा हा एम आहे, एक हा आहे,
हा हा आणि हा दिलाय बघा तर घेऊ जरा वेगळं वेगळं काय तर
हा एक खालचं ते आहे एक हा.
हा घेऊ दे.
अजून बघू एक दोन पसंत.
बघा. हा बघा नाहीतर हा बघा, काय अडचण नाही. आ बघा घालून शिरा काय ही आत
ही नवीन फॅशन आली.
ही फाटलेलं
हा आणि गुडघ्यावर फाडायचं असं दोर, म्हणजे गुडघा दिसला पाहिजे.
असलं घ्यायचं आहे का? न काय आपल्याला तसलं. आपलं आता काय वय हाय, झालं गेलं, आपल्याला आता सोना याचा वखत आला आणि तसली कपडे घालता वी बारक्या पोरांमनी.
मी नाही घालत.
निळा कलर टाका दादा, निळा कलर. हा निळा टाका, बघा होती कलर. शर्ट घेतला बरं का बहिणीनं, अगं इथं घेतला, अगं हा शर्ट घेतलाय. काय पसंत होईना वाघाला, काय करावं.
काय एक पण पॅन्ट माझ्या हातात नाही.
सहा वाजल्या तरी पसंतच होतोय ड्रेस पॅन्ट.
भैया.